हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर तुमच्या औराच्या आजूबाजूला जी काही निगेटिव्ह ऊर्जा आहे, निगेटिव्ह एनर्जी आहे, तिला आपण दूर करणार आहोत. My angel, spirit guides, divine energies, please remove all blockages and negative energies around auras of the collectives. Provide some healing. Thank you so much, my angel, spirit guides, my ancestors, Archangel Michael, Shiv Baba, please thank you and bless me and bless. So continue पाहूया तुमची आजची एनर्जी काय आहे, कलेक्टिव्हची एनर्जी काय आहे. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. My angel, spirit guides, divine energies, please guide me in this reading. Okay okay तर नक्कीच बॉटमची एनर्जी येथे हँगमॅनची आलेली आहे. तर असू शकतं तुम्ही कुठल्या तरी स्थितीमध्ये अडकलेले आहात, तुम्हाला त्या स्थितीमधून बाहेर यायचं आहे, त्या सिच्युएशनमधून तुम्हाला बाहेर यायचं आहे. बट सध्याची परिस्थिती जी आहे ती असू शकते तुम्हाला त्या स्थितीमध्ये स्टक राहण्यासाठी येथे मजबूर करताना आपल्याला दिसून येत आहे. तसेच असंही दिसून येत आहे की तुमच्या अराउ अराउंड जे आहे ते काही ब्लॉकेजेस आहेत. मे बी असू शकतं तुम्ही तुमच्या पर्सनपासून दूर आहे, तुमच्या म्हणजे कोणाशी तुम्ही डिवाइनली कनेक्टेड आहात, इमोशनली कनेक्टेड आहात, एक स्पिरिच्युअल कनेक्शन आहे तुमच्यामध्ये, त्या व्यक्तीपासून दूर आहात आणि त्या व्यक्तीची मिसिंग एनर्जी तुम्हाला खूप जास्त जाणवत आहे. मे बी क्राईंग एनर्जी ही येथे जाणवत आहे. असू शकतं सकाळी सकाळी तुम्हाला खूप जास्त तुम्ही मागे जे काही बोलले होतात किंवा जे काही तुमच्यातलं संवाद होता ते आठवून आठवून तुम्हाला त्या व्यक्तीची खूप जास्त आठवण येत आहे आणि एक मिसिंग एनर्जी म्हणजे खूप जास्त आठवण येऊन तुम्हाला रडायलाही येत आहे. अशा प्रकारची एनर्जी येथे आपल्याला दिसून येत आहे. Because three of सॉर्ड्सचं card indicate करत आहे. कदाचित असू शकतं तुमच्या नात्यामध्ये कुणा थर्ड पर्सनची एनर्जी येथे जाणवत आहे. असू शकतं तुमचे पर्सन जे आहेत ते थर्ड पार्टी सिच्युएशनमध्ये इन्व्हॉल्व आहेत आणि त्यामुळे तुम्ही ह्या कनेक्शनमध्ये स्वतःला खूप जास्त दुःखी फील करत आहात. किंवा असू शकतं थर्ड पार्टी मीन्स not फक्त ते गर्लफ्रेंड किंवा वाईफ असंच नसतं, तर त्यांचं काम असू शकतं, त्यांच्या घरातील फॅमिलीतले मेंबर असू शकतात किंवा इतरही काही त्यांच्या अराउंड ज्या गोष्टी आहेत त्या असू शकतात, मित्र असू शकतात. सो थर्ड पार्टीमध्ये ह्या सर्व गोष्टी इन्व्हॉल्व्ह होतात. तर मला एका ताईंचा प्रश्न आला होता की फाईव्ह इयर्स झाले आमचं रिलेशनशिप होतं, बट ती व्यक्ती जी आहे ती आता विवाह करण्यासाठी नकार देत आहे, कारण देत आहे की घरचे ऐकणार नाहीत. सो यामध्ये डिवाइन यामध्ये त्या व्यक्तीची एनर्जी जी मला जाणवली ती खूप जास्त क्राईंग एनर्जी आहे, सॅड एनर्जी आहे, दुःखी एनर्जी आहे, भावनिकदृष्ट्या खूप जास्त कमजोर एनर्जी येथे दिसून येत आहे. मे बी असू शकतं इतर लोकांचीही अशी एनर्जी आहे. सो त्या ताईंचा खूप वेळेस मला मेसेज आला की तुम्ही माझ्या ह्या प्रश्नावरती व्हिडिओ बनवा आणि ठीक आहे, मी म्हटलं ठीक आहे, बट मी त्यांचं नाव नाही येथे सांगू शकत. सो नक्कीच ती जी व्यक्ती आहे ती पाच वर्षापासून त्या मुलासोबत इंगेज आहे, म्हणजे त्यांचं रिलेशनशिप जे आहे ते फार पुढे गेलेलं आहे आणि लग्नापर्यंत जावं अशी त्या मुलीची इच्छा आहे, परंतु तिला तो जो व्यक्ती आहे, जो तिचा पर्सन आहे, तो येथे नकार देत आहे. सो असू शकतं काहींच्या बाबतीमध्ये ही एनर्जी लागू होऊ शकते. सो सध्याची जी एनर्जी आहे त्या फिमेल एनर्जी जी आहे ती खूप जास्त येथे क्राईंग एनर्जी आहे. सो नक्कीच येथे दिसून येत आहे की ते जजमेंट मागत आहेत परमेश्वराला की आमच्यासाठी, माझ्यासाठी जे काही मागे घडून गेलेल्या गोष्टी आहेत त्या खूप महत्त्वाच्या आहेत आणि माझ्या जीवनामध्ये पुढे जे आहे ते विवाह व्हावं यासाठी त्या व्यक्तीची खूप जास्त डिवाइनला प्रार्थनाही सुरू आहे. तर नक्कीच तुमच्या अराउंड जे कोणी पीपल आहेत ते कदाचित तुमच्यावरती आरोप करत आहेत की तू चुकीच्या व्यक्तीसोबत इथून तू चुकीच्या व्यक्तीसोबत पुढे गेलीस किंवा अशा प्रकारची एनर्जी येथे दिसून येत आहे, कारण की आरोप प्रत्यारोप येथे खूप जास्त होत आहे. मे बी तुमचे पर्सनसुद्धा असू शकतात की असं म्हणत असतील की मी हे नातं पुढे नेऊ शकत नाही कारण की माझे घरचे ऐकणार नाहीत किंवा इतर काही कारणं देऊन ती व्यक्ती तुमच्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न करत आहे आणि तुम्ही येथे कुठेतरी भविष्याकडे डोळे लावून वाट पाहत आहात की ती व्यक्ती तुमच्याकडे येईल आणि तुमच्यासाठी काहीतरी प्रपोजल देईल, अशा प्रकारची एनर्जी येथे दिसून येत आहे. येथे तसंच दिसून हेही येत आहे की छोट्या छोट्या गोष्टींबाबतीमध्ये तुम्ही आता खूप जास्त दुःखी होत आहात, हर्ट हार्टब्रेक होत आहे तुमचा आणि यामुळे तुमची जी भावना आहे त्या खूप जास्त नाराज दुखावलेल्या येथे आहेत. तसेच तुम्हाला येथे स्ट्रेंथ मिळत नाहीये, काय करावं सुचत नाहीये, परमेश्वराला प्रश्न विचारत आहात की ह्या बाबतीमध्ये आता पुढे काय करायचं, कारण की जर ज्या व्यक्तीवरती विश्वास ठेवला तीच व्यक्ती जर असं वागत असेल तर पुढे मग काय होणार, या बाबतीमध्ये खूप जास्त विचारचक्र तुमचे सुरू आहे आणि तुम्ही डिव्हाइनकडे खूप जास्त प्रार्थना करत आहात. त्याचबरोबर दिसून येत आहे हे सर्व का घडत आहे, एक खूप जास्त नकारात्मक ऊर्जा तुमच्या आजूबाजूला सध्या दिसून येत आहे. तसेच तुमचे विचार जे आहेत ते नकारात्मकतेकडे खूप जास्त येथे वाढलेले आपल्याला दिसून येत आहे. तर जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे त्यांच्या जीवनामध्ये सुद्धा जर असं काही रिलेशनशिप असेल तर येथे दिसून येत आहे नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव खूप जास्त प्रमाणात येथे आपल्याला इंडिकेट होत आहे. आणि त्यामुळे जी काही सध्याची सिच्युएशन आहे मे बी असू शकतं मागील अनेक दिवसांपासून येथे लाचारीची, दुर्बलतेची तुम्हाला दिस दिसून येत आहे. Because हे जे पर्सन आहे आपल्याला दिसून येते फाईव्ह फाईव्ह ऑफ पेंटिकलचं कार्ड आहे. पाच वर्षापासून त्यांच्यामध्ये रिलेशनशिप आहे. ती जी व्यक्ती आहे ती ह्या फिमेल एनर्जीच्या पाठीमागे पाच वर्षापासून कार्यरत होती, परंतु आता येथे कुठेतरी काहीतरी नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढल्यामुळे त्या व्यक्तीने ह्या फिमेल एनर्जीला येथे खूप जास्त धोका दिलेला आहे किंवा विश्वासघात त्या मुलीचा केलेला येथे दिसून येत आहे. आणि तसेच आरोप प्रत्यारोपही केलेला आहे. नुसतं नकार देऊन किंवा दूर लोटून किंवा हे नातं संपून थांबलेलं नाहीये, तर खूप जास्त नकारही येथे दिलेला आहे. आणि ती व्यक्ती जी आहे ती खूप जास्त दुसऱ्या नात्यामध्ये जाण्यासाठी इन्व्हॉल्व झालेली आहे. Because येथे थर्ड पार्टी सिच्युएशन आपल्याला दिसून येत आहे. ती व्यक्ती जी आहे ती सरळ सरळ तोंडावर हे म्हणत आहे की माझं मॅरेज ठरलेलं आहे आणि मी दुसरीकडे कुठेतरी एंगेज आहे आणि मी त्या व्यक्तीशी लग्नही करणार आहे. तर ह्यामुळे हे जी कोणी कलेक्टिव्हची एनर्जी आहे ती खूप जास्त संतापलेली आपल्याला दिसून येत आहे आणि कुठून तरी स्ट्रेंथ मिळावी यासाठी डिवाइनला प्रार्थना करताना ही फिमेल एनर्जी दिसून येत आहे. सो हे जे कोणी त्यांचे पर्सन आहेत त्यांनी खूप जास्त त्यांच्यावरती आरोप प्रत्यारोप केलेले आपल्याला दिसून येत आहे आणि खूप जास्त वादविवाद संघर्षही झालेले आहेत. बोलण्या बोलण्यातून खूप जास्त वाद झालेले आहेत की मी घरच्यांना सांगायचं का नाही, कळवायचं का नाही. तर आपल्याला येथे दिसून येत आहे वादविवाद संघर्षही खूप जास्त झालेले आहेत. मे बी घरातील लोकही यामध्ये इन्व्हॉल्व झालेले आपल्याला दिसून येत आहे. अनेक लोकांचा सहभाग वाढल्यामुळे येथे वादविवादाची स्थिती खूप जास्त निर्माण झालेली आहे. तसेच हे एक ट्विन फ्लेम कनेक्शन आहे अशी ही स्थिती येथे इंडिकेट होत आहे. पाहूया या सर्व परिस्थितीवरती डिवाइन आपल्याला काय गाईड करत आहे. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. My angel spirit guides, all divine energies, please guide me in this reading. Shiv Baba please guide me.
ओके ओके तर ही जी कोणी फिमेल एनर्जी आहे त्यांच्यासाठी आपण कार्ड काढलेले आहे. तसेच असू शकतं ही रीडिंग तुम्हालाही रेझोनेट होईल, because he personal reading नाही आहे, ही एक जनरल रीडिंग आहे. परंतु येथे एनर्जी जी आहे ती त्या फिमेल एनर्जीची आपण घेतलेली आहे. तर नक्कीच ही जी कोणी फिमेल एनर्जी आहे खूप जास्त भावनिक आहे आणि सगळे जो काही विचार सध्या त्यांचा सुरू आहे ते भावनात्मक खूप जास्त विचार ती व्यक्ती करत आहे. इतर कुठलाही प्रॅक्टिकल विचार करताना ती व्यक्ती दिसून येत नाहीये. तर येथे सतत ही जी व्यक्ती आहे स्वतःला कुठेतरी स्टक समजत आहे, परिस्थितीमध्ये बांधल्यासारखं समजत आहे. त्यांना ह्या परिस्थितीमधून बाहेर पडणं कदाचित अशक्य आहे असं वाटत आहे आणि त्यामुळे ही भावनिक दृष्टीनेच खूप जास्त विचार करत आहे आणि त्या व्यक्तीचाही खूप जास्त भावना एकमेकांमध्ये गुंतलेल्या असल्यामुळे त्या व्यक्तीचा ती खूप जास्त भावनिक होऊन इमोशनल होऊन विचार करत आहे. तर येथे खूप जास्त इमोशनल होण्याची गरज नाही आहे, कारण की इमोशनल साध्या भोळ्या लोकांना ह्या जगामध्ये फसवलं जातं हेही आपल्याला माहिती आहे. सो येथे तुम्हाला इमोशनल इंटेलिजन्स ठेवणं सुद्धा गरजेचं आहे. भावनिक बुद्ध्यांक जो आहे तो सुद्धा वाढवण्याची गरज आहे. यामध्ये डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे की ती जी व्यक्ती आहे, तुमचा पर्सन जो आहे तो थर्ड पार्टी सिच्युएशनमध्ये गेलेला आहे. Because हे थ्री नंबरचं कार्ड आहे आणि हे थ्री लोक आपल्याला दिसत आहे. सो यावरून इंडिकेट होत आहे की ही जी कोणी व्यक्ती आहे ती थर्ड पर्सनमध्ये थर्ड पार्टी सिच्युएशनमध्ये गेलेली आहे. सो हे जे काही होतं ते तुमच्या नशिबामध्ये लिहिलेलं होतं. सो त्यामुळे ह्या गोष्टी त्यानुसार घडत गेलेल्या आहेत. हे एक इमोशनल कनेक्शन होतं, ज्यांच्याशी तुम्ही खूप जास्त सध्या विचार करत आहात ते तुमच्याशी इमोशनली कनेक्टेड होते असं बहुतेक वर्षांपासून तुमचं नातं आहे. सो हे एक इमोशनल तुम्ही जास्त होतात, भावनिक तुम्ही जास्त होत आहात. सो त्या व्यक्तीला ह्या नात्याशी सध्या काहीही फरक पडत नाही, because त्याच्या दृष्टीने हे नातं जे आहे ते संपलेलं आहे आणि हे नात्याचा एंड झालेला आहे. येथे अशी सिच्युएशन येथे इंडिकेट झालेली आहे. सो तुम्ही खूप जास्त भावनिकतेने त्या व्यक्तीमध्ये गुंतलेले आहात. तर तुम्हाला येथे डिवाइन गाईड करत आहे, तुमची एनर्जी तुम्हाला मागे घेण्याची गरज आहे. तुम्ही खूप जास्त एनर्जी त्या व्यक्तीकडे लावत आहात, खूप जास्त एनर्जी त्या व्यक्तीच्या अराउंड तुम्ही आठवण काढून किंवा सारखं सारखं विचार करून सारखे सारखे तुमच्यातलं काय बोलणं झालं, तुमच्यामध्ये काय काय घटना घडल्या ह्या आठवून आठवून तुम्ही इमोशनली पेनमध्ये जात आहात, दुःखी होत आहात की कदाचित आता माहिती नाही पुढे काय होईल, मॅरेज होईल का नाही, मॅरेजची रिलेटेड ॲक्शन ती व्यक्ती घेईल का नाही, तर या बाबतीमध्ये तुम्ही खूप जास्त विचार करत आहात. तर डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे, तुमची जी काही इमोशनल एनर्जी आहे ती तुम्हाला मागे घ्यायची आहे आणि आता येथे कुठेतरी प्रॅक्टिकली विचार करण्याची गरज आहे. येथे कुठेतरी तुम्हाला स्वतःला ॲक्शन घेण्याची गरज आहे. इतक्या दिवस तुम्ही ऐकून घेत होतात की लोक काय म्हणत आहे, हे काय म्हणत आहे, ते काय म्हणत आहे, या बाबतीमध्ये तुम्ही खूप जास्त विचार करत आहात. बट येथे निगेटिव्ह थिंकिंग खूप जास्त असल्यामुळे पॉझिटिव्हिटी तुमच्याकडे नाही आहे, सकारात्मक विचार तुमच्याकडे नाही आहे. सो येथे डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे, तुम्हाला मेडिटेशन करण्याची गरज आहे, ध्यान धारणा करण्याची गरज आहे, तरच ह्या परिस्थितीमधून तुम्ही बाहेर पडणार आहात. जर ती व्यक्ती तुम्हाला नकारच देत असेल सतत सतत, तर तुम्हाला येथे डिवाइन गाईड करत आहे की तुम्हालाही आता ही गोष्ट मान्य करण्याची गरज आहे की हे जे काही रिलेशनशिप होतं ते आता एंड झालेलं आहे आणि ती व्यक्ती तुमच्या जीवनामधून दूर गेलेली आहे. सो हे जर ट्विन फ्लेम कनेक्शन असेल तर आपल्याला माहिती आहे ट्विन फ्लेम कनेक्शनमध्ये हे एक स्पिरिच्युअल कनेक्शन असतं. सो यामध्ये एनर्जी आपल्याला त्या पर्सनकडे नसती लावायची, तर ती एनर्जी जी असते ती आपल्या जीवनातील आपला विकास करण्यासाठी लावायची असते. आपल्यातील आपण कोण आहोत हे ओळखण्यासाठी ती एनर्जीचा उपयोग करायचा असतो. तर येथे दिसून येत आहे तुम्ही खूप जास्तीत जास्त एनर्जी फक्त त्या व्यक्तीकडे लावत आहात आणि तुमच्यातील जो काही आहे तुम्ही स्वतःकडे लक्ष देत नाही, सेल्फ लव्हमध्ये नाही आहात. सो त्यामुळे खूप जास्त येथे प्रॉब्लेम्स इंडिकेट होत आहे. तर डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे, तुम्हाला भविष्यामध्ये जे काय आहे फ्युचरमध्ये तुम्हाला जी काही तुमची भावनिक बुद्धिमत्ता आहे ती स्वतःसाठी उपयोग करण्यासाठी डिवाइन गाईड करत आहे. कारण की तुम्ही जर खूप जास्त इमोशनल होत राहिलात, खूप जास्त विचार करत राहिलात तर येथे तुम्हाला खूप जास्त दुःख होईल, पेन होईल आणि त्याचा कधी ना कधी तुमच्या हेल्थवरती सुद्धा परिणाम होणार आहे. तर तुम्हाला येथे स्वतःवरती परिणाम करून घ्यायचा नाहीये. जी काही एनर्जी आहे ती तुमच्या सोल पर्पजसाठी, तुमच्या आत्मिक कार्यासाठी येथे लावण्यासाठी डिवाइन गाईड करत आहे. कारण की हा जो सोल शॉक तुम्हाला भेटलेला आहे, हा जो तुमच्या आत्म्याला जो एक प्रकारे एक प्रकारे आपण म्हणू खूप जास्त मोठा घटनाक्रम जो घडलेला आहे, जो तुमच्यासाठी खूप दुःखदायक आहे. Because आपल्याला माहिती आहे twin flame energy it's a very intense energy and very magnetic energy. So यामधून बाहेर पडणं एवढं शक्य नसतं, खूप जास्त पेनफुल सिच्युएशन निर्माण होते आणि हे एक खूप जास्त अटॅचमेंटचं नातं असतं. सो यातून तुम्हाला हळूहळू बाहेर पडायचं आहे, इनर वर्क करत करत यातून तुम्हाला बाहेर पडायचं आहे. सो यासाठी तुम्हाला स्पिरिच्युअलिटीचा आधार घ्यायचा आहे. जर तुम्हाला ह्या नात्यातून बाहेर पडायचं असेल तर तुम्हाला गायडन्स घेण्याची गरज आहे, डिवाइनशी कनेक्टेड राहण्याची गरज आहे, तरच तुम्ही ह्या नाते ह्या सर्व सिच्युएशनमधून बाहेर पडणार आहात. कारण की ह्या सिच्युएशनमधून बाहेर न पडता काही काही लोक खूप जास्त चुकीचा विचार करतात, एक प्रकारे जीवन संपवून टाकावं की काय ह्या प्रकारचा सुद्धा विचार करताना दिसून येत आहे. कारण की हे एक इंटेन्स कनेक्शन असतं आणि हे सहजासहजी इतर लोकांना समजत नाही. सो येथे नक्कीच तुमच्यामध्ये एक ट्विन फ्लेम कनेक्शन आहे आणि तुमचा आणि त्यांचा एक आत्म्याचा संबंध आहे. सो हे नातं संपत नसतं. जरी थ्री डी लेवलमध्ये तुम्हाला वाटत असेल की तुमचा पर्सन थर्ड पार्टीमध्ये जात आहे, तर येथे डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे. फक्त शरीर त्यांचं थर्ड पार्टीमध्ये जात आहे, परंतु आत्मा तुमच्या दोघांचा एक असल्यामुळे तुमच्या आत्म्याची उन्नती करण्याचं तुम्हाला येथे डिवाइन गाईड करत आहे आणि तुमच्या पुढील कार्यासाठी तुम्हाला डिवाइन पुढे घेऊन जात आहे. जर तुम्ही twin flame connection is not indicating for marriage and all other things, so three D things, तर बच्चे पैदा करणं आणि लग्न करणं वगैरे ह्यासाठी हे कनेक्शन नाही आहे. तर तुमच्या आत्म्याच्या ग्रोथसाठी, तुमचा आत्मा एकच आहे, सो त्यांची ही ग्रोथ यामुळे होणार आहे, तुमची ही ग्रोथ यामुळे होणार आहे. सो यामुळे तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे की ह्या परिस्थितीमधून बाहेर या, ह्या ज्या क्राईंग एनर्जी आहे त्यातून बाहेर या. तुमची जी एनर्जी तुम्ही खूप जास्त गिव गिव करत आहात तर ती तुमच्याकडे पुल बॅक करा आणि तुम्हाला तुमच्या पुढील कार्याकडे तुम्हाला जायचं आहे. जर तुम्ही शिक्षण घेत असाल तर त्यामध्ये तुम्हाला पुढे जायचं आहे. जर तुम्ही जॉब घेत जॉब करत असाल तर त्यामध्येही तुम्हाला पुढे जायचं आहे, सक्सेस मिळवायचा आहे. तसेच तुम्हाला तुमची स्वतःची ग्रोथ करायची आहे. तुम्हाला भविष्यासाठी तुम्हाला स्वतः आधी प्रिपेअर व्हायचं आहे, मग तुम्ही इतरांची मदत करू शकता. तुम्ही स्वतःच जर कमजोर असाल तर तुम्ही इतरांची मदत कशी करू शकणार आहात. सो यामुळे डिवाइन तुम्हाला इथे गाईड करत आहे. जी काही सध्याची एनर्जी आहे ती जरी पर्सन तुम्हाला वाटत असेल थ्री डीमध्ये दूर गेलेला आहे तर गेलेला आहे तर जाऊ द्या त्याला, कारण की हे तुमच्या नशिबात लिहिलेलं होतं की हे इथपर्यंतच असणार आहे. सो यामुळे खूप जास्त क्राईंग एनर्जीमध्ये राहू नका, कारण की ती जी व्यक्ती होती तुमच्या जीवनामध्ये फक्त तुम्हाला एक प्रकारे अवेकनिंग करण्यासाठी तुमच्या जीवनामध्ये आलेली होती आणि त्याचं तेवढं कार्य होतं, त्याने ते केलं. आणि भविष्यामध्ये जर तुमची पुन्हा युनियन होणार असेल, रियुनियन होणार असेल तर ते डिवाइन तसे संकेत तुम्हाला नक्की देतील, कारण की ह्या कार्यामध्ये तुम्हाला परमेश्वराचा हात ला मदतीचा हात मिळणारच आहे. सो तुम्हाला असं नाही समजायचं की तुम्ही एकटे आहात, कारण की तुम्ही एक स्टार सीड आहात. सो येथे तुम्हाला एका चांगल्या कार्यासाठी डिवाइनने नेमलेलं आहे. तर इथे फक्त स्वतःचा विचार करू नका, परमेश्वर तुम्हाला यामध्ये साथ देत आहे. परमेश्वर तुम्हाला या सर्व कार्यामध्ये साथ देत आहे. तर तुम्हाला असं कुठेही समजायचं नाही की तुम्ही एकटे आहात, कोणीही साथ देणार नाहीये आणि एक प्रकारे तुम्ही तुम्हाला कोणी समजून घेणार नाही. तर नाही, तसं नाही. तुमच्यासारखे अनेक लोक आहेत की ज्यांच्या जीवनामध्ये ही परिस्थिती ओढावलेली आहे. तर ती व्यक्ती जर तुमच्याशी बोलतच नाही आहे, तिला दुसऱ्या थर्ड पार्टीमध्ये जायचं आहे आणि तुम्हाला वाटत आहे की आमचं पाच वर्षाचं रिलेशनशिप होतं, तर हे बघा, हे सर्व गोष्टी तुमच्या नशिबामध्ये लिहिलेल्या होत्या. हे सगळं देणं तुम्हाला क्रमप्राप्त होतं. सो तुम्ही त्यांना दिलं, त्यांनी तुम्हाला काही दिलं असेल. सो या बाबतीमध्ये डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे की तुम्हाला तुमच्या स्वतःच्या क्षमतांना ओळखून पुढे जायचं आहे. यामध्ये तुम्हाला डिवाइन सक्सेस मिळवून देणार आहे. विजय तुम्हाला यामध्ये मिळताना आपल्याला दिसून येत आहे. सो हळूहळू जे काय आहे, तुम्ही हायप्रिस्टेस आहात आणि हायप्रिस्टेसची एनर्जी खूप जास्त पॉझिटिव्ह असते. तुम्ही येथे दिसून येत आहात, खूप जास्त हाय हाय कॉन्शियसनेसमध्ये जाण्यासाठी जन्मलेले आहात. सो तुमच्या ह्या निगेटिव्ह अँड पॉझिटिव्ह एनर्जीमध्ये अडकून पडू नका, कारण की तुम्हाला डिवाइनचं खूप जास्त मोठं कार्य करायचं आहे. कारण तुमच्याकडे तेवढं ज्ञान आहे, तुमच्याकडे तेवढी क्षमता आहे, तुम्ही ते ज्ञान प्राप्त केलेलं आहे. ते ज्ञान इतरांना देण्यासाठी तुम्हाला डिवाइन येथे गाईड करत आहे. कुठलाही तुमचं सोल पर्पज असो, प्राण्यांच्या संदर्भात असो, वनस्पतींच्या संदर्भात असो किंवा व्यक्तींच्या संदर्भात असो, कोणाही संदर्भात असो, समाजसेवा असो, तुम्हाला त्यासाठी तुमचं जीवन जे आहे व्यतीत करायचं आहे. सो हे निगेटिव्ह पॉझिटिव्ह एनर्जीमध्ये जर तुम्ही अडकून राहिलात तर मला नाही वाटत पुढचं कार्य तुमच्या हातून घडेल आणि पुन्हा तुम्हाला इथे रिबर्थ घेऊन यावं लागेल आणि पुन्हा हे राहिलेलं कार्य पूर्ण करावं लागेल. जर तुम्हाला आता ह्या बाबतीमध्ये जर मिळालेलं आहे, ज्ञान मिळालेलं आहे, गायडन्स मिळालेला आहे, तर तुम्हाला आता ह्या कार्यावरती पुढे जायचं आहे. आणि जर तुम्हाला आणखीनही काही कन्फ्युजन असेल तर तुम्ही पर्सनल रिडिंग घेऊ शकता, माझ्याकडून घ्या किंवा इतर कोणाकडूनही तुम्ही घेऊ शकता. पण हे जे काही कार्य आहे ते तुम्हाला मात्र पुढे घेऊन जायचं आहे. जर ती व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये इथपर्यंतच तिचा साथ होता असं समजायचा आणि तो फक्त शरीराने दूर गेलेला आहे, आत्मा तर तुमच्यासोबतच असणार आहे नेहमी. सो या बाबतीमध्ये डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे. पाहूया युनिव्हर्स थ्रू काही मेसेजेस तुम्हाला मिळत आहेत का. Universe please guide me in this reading. तोपर्यंत तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक शेअर कमेंट करा. पाहूया युनिव्हर्स तुम्हाला काय इथे संदेश देत आहे. ओके, तर नक्कीच तुम्हाला हे कार्ड दिसत असेल, फाईव्ह नंबरचं कार्ड आहे आणि दोन्ही फाईव्ह नंबरचे कार्ड आहे. फाईव्ह नंबरचं कार्ड येथे इंडिकेट करत आहे की तुमच्याकडे ती सर्व क्षमता आहे, तुम्ही बस फक्त थोडं मॅच्युअर होण्याची गरज आहे येथे. तर ह्या छोट्या मुलासारखी एनर्जी तुमची दिसून येत आहे की तुम्ही तुम्हाला येथे दिसतं ह्या कार्डमध्ये हे कुलूप जे आहे ते खुललेलं आहे. तुम्हाला माहिती आहे पुढं जायचं आहे, परंतु तुम्हाला कुणीतरी यावं आणि मला समजून सांगावं आणि मला यातून बाहेर काढावं यासाठी तुम्ही डिवाईनला प्रार्थना करताय की कुणीतरी यावं, मला समजून सांगावं ह्या परिस्थितीमध्ये. तर असं नाही आहे, येथे तुम्हालाच तुमचा मनाला समजून सांगायचं आहे, तुम्हालाच तुमच्या जीवनामध्ये जी काही सध्याची परिस्थिती आहे तिला हँडल करून बाहेर पडायचं आहे. कारण की हे कुलूप उघडं आहे, तुम्ही तुम्हाला दिसते, तुम्ही स्वतःच हा दरवाजा उघडणं गरजेचं आहे. तुम्हालाच तुमच्या जीवनाचे जे काही सध्याचे जे काही थांबलेले तुम्हाला वाटत आहे, थांबलं आहे सर्व काही कार्य जे काही करायचं आहे ते थांबलेलं आहे, सर्व जीवन थांबलेलं आहे, अशा प्रकारे जर तुम्हाला वाटत असेल तर तसं नाही आहे. हे कार्य तुमचं पुढं चालू राहणार आहे. तुमच्या जीवनामधून एखादी व्यक्ती गेली म्हणजे सगळं संपलं असं नाही होत. तर स्वतःलाच तुम्हाला यातून बाहेर पडण्याची गरज आहे आणि तुम्ही नक्की बाहेर पडणार आहात, कारण की युनिव्हर्स तुम्हाला इथे गाईड करत आहे की आता हे जे काही लॉक जे आहे तुमचं ते खोललेलं आहे आणि त्यातून आता तुम्ही बाहेर पडत आहात. सो युनिव्हर्स तुम्हाला ह्या व्हिडिओ थ्रू गाईड करत आहे. सध्याची जी काही तुमची परिस्थिती आहे ती खूप जास्त स्ट्रेसमध्ये आहात तुम्ही, तर हा स्ट्रेस तुमचा जो आहे ते रिलीफ होत आहे, तुम्हाला यातून बाहेर काढलं जात आहे. तर पुढील एनर्जी तुमची दिसून येत आहे, युनिव्हर्स तुम्हाला गाईड करत आहे, खूप जास्त प्लेफुलनेसमध्ये असणार आहे, एक आनंददायक सिच्युएशन तुमच्या जीवनामध्ये असणार आहे. तर या बाबतीमध्ये तुम्हाला जी सध्याची जी सिच्युएशन आहे त्यामध्ये सतत कम्पॅरिझन करत राहायचं नाही की त्या व्यक्तीला असं मिळालं मग मला का मिळालं नाही, त्या व्यक्तीला हे, माझ्या शेजारच्या व्यक्तीला हे मिळालं मग मला का मिळालं नाही. तर तुम्ही सतत जर कम कम्पॅरिझनच करत राहिलात तर त्याचा तुम्हाला आणखीन जास्त स्ट्रेस येणार आहे. तर स्ट्रेस घेऊ नका, खूप जास्त भविष्यामध्ये तुम्हाला पॉसिबिलिटीज आहेत, खूप जास्त शक्यता तुमच्या जीवनामध्ये आहे, खूप जास्त असू शकतं एखादा नवीन पार्टनरही तुमच्या जीवनामध्ये येण्याची शक्यता आहे. फक्त तुम्हाला अवेअरनेसमध्ये राहायचं आहे. ही जी काही दुःखाची क्राईंग एनर्जी आहे यातून तुम्हाला बाहेर पडायचं आहे. स्ट्रेस तुमचा कमी होताना युनिव्हर्स येथे तुम्हाला गाईड करत आहे की स्ट्रेस तुमचा येत्या काही काळामध्ये कमी होत आहे. I think so की हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचा हंड्रेड पर्सेंट स्ट्रेस जो आहे तो कमी होईल. So claim it this reading, it's a positive sign for you. Okay, तर डिवाइन तुम्हाला, युनिव्हर्स तुम्हाला येथे गाईड करत आहे. ट्रस्ट ठेवा, विश्वास ठेवा युनिव्हर्सवर, ब्रह्मांडाच्या शक्तीवर विश्वास ठेवा. जर ती व्यक्ती तुमच्या जीवनात तुमच्यासाठी नव्हतीच म्हणून ती तुमच्या जीवनातून निघून जात आहे, यासाठी तुम्हाला डिवाइन युनिव्हर्स जे आहे ते ट्रस्ट ठेवायचं तुम्हाला सुचवत आहे. डिवाइनवरती ट्रस्ट ठेवा, विश्वास ठेवा, युनिव्हर्सवरती ट्रस्ट ठेवा, विश्वास ठेवा, कारण की परमेश्वर आपल्याला ते नाही देत जे आपल्याला पाहिजे असतं, परमेश्वर आपल्याला ते देतो जे आपल्यासाठी चांगलं असतं. तर या बाबतीमध्ये तुम्हाला युनिव्हर्स ट्रस्ट ठेवण्यासाठी, विश्वास ठेवण्यासाठी सांगत आहे. विश्वास ठेवा, नक्की तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह चेंजेस, पॉझिटिव्ह बदल होत आहे, विजय तुमच्या बाजूने होत आहे.
लास्ट मेसेज घेऊया आपण. तर बर्डनची जी काही एनर्जी आहे तुमची, तर ती एनर्जी आता तुमची समाप्त होताना दिसून येते. सिक्स नंबरचं कार्ड इंडिकेट करत आहे प्रेमाच्या बाबतीमध्ये तुम्ही खूप जास्त बर्डन घेतलेलं आहे, चिंता करत आहात, खूप जास्त व्यथित आहात तुम्ही. तर डिवाईनवरती ट्रस्ट ठेवा, विश्वास ठेवा, तर नक्कीच तुम्हाला डिवाईन तुमच्यासाठी तुमच्या जीवनामध्ये सध्याची सिच्युएशन जी आहे खूप जास्त तुम्ही त्यामध्ये स्वतःवरती कंट्रोल करत आहात. तर तुमच्या भावना ज्या आहेत त्या एकदा मोकळ्या करा. तुम्हाला कोणाशी बोलावंसं वाटत असेल, शेअर करावंसं वाटत असेल तर करा. तर नक्कीच पुढील काही दिवसांमध्येच तुमच्या जीवनामध्ये दिसून येत आहे अबंडन्स येत आहे, म्हणजे समृद्धता येत आहे. समृद्धता कशाच्या बाबतीमध्ये असणार आहे तर नात्यांच्या संदर्भामध्ये आणि सध्या तुमचं जर जॉबशी रिलेटेड काही क्वेश्चन्स असतील, आर्थिक अडचणी असतील तर त्याही दूर होत आहे. लेटिंग गो करा. ही सध्याची सिच्युएशन, पर्सन जो व्यक्ती आहे त्याला तुम्हाला let go करायचा आहे, म्हणजे जाऊ द्यायचं आहे तुमच्या जीवनातून. आता खूप जास्त तुम्ही त्याला थांबवू शकणार नाही आहे, तर जाऊ द्या त्याला. आणि ही जी काही तुम्ही स्वतःला अपराधीपणाची भावनेमध्ये घेऊन गेलेले आहात, गिल्ट वाटत आहे तुम्हाला, तर यातूनही तुम्हाला बाहेर पडायचं आहे आणि युनिव्हर्स तुम्हाला यातून बाहेर काढत आहे. खूप जास्त समृद्धता तुमच्या जीवनामध्ये येत आहे. तर येथे डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे, युनिव्हर्स गाईड करत आहे, let go करा. सो let go करा सध्या त्या व्यक्तीला, सध्याच्या काळापुरतं तरी let go करा. असू शकतं ती व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये पुन्हा येईल, रियुनियन पुन्हा होईल. सो सध्याची जी काही सिच्युएशन आहे त्यामध्ये मात्र त्या व्यक्तीला तुम्हाला let go करावंच लागणार आहे. सो I think आपण खूप काही बोलू शकतो, बट सध्या वेळेची थोडी मर्यादा आहे. तर ज्यांना ज्यांना रीडिंग रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा, तसेच लाईक शेअर सबस्क्राईब मात्र नक्की करायचं आहे. So thank you so much.